आहे. आता लाडक्या बहिणींनो, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही आहे, कारण की आता महत्त्वाकांक्षी असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. याचा लाभ थेट आता तुमच्या बँक खात्यात होऊन जाईल. तुम्हाला जी काय रक्कम आता वाटप करायची होती तेवढी रक्कम आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. आता ते पैसे जे आहेत ते तुमच्या थेट बँक खात्यात सरकारकडून येणार आहेत. मात्र यासाठी आता कोणते जिल्हे पात्र ठरलेले आहेत, किती जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार आहे, सर्व काय तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे जाहीर झालेले आहेत, त्या ठिकाणी DBT प्रक्रिया पूर्ण होताच पैसे येणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार, तसेच कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे सर्वात आधी येतील ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याकरिता आता फक्त 2 ते 3 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व काय माहिती पाहायला मिळेल. अचानकपणे सरकारने मोठा सही जे आहे ते चेकवर सही केलेला आहे, असा निर्णय घेतलेला आहे. आता महत्त्वाकांक्षी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आलेला आहे. तर चला पाहूयात कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी योजनेचा हप्ता आता वाटप केला जाणार आहे. तर इकडे बघा, लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपली. 12 जिल्हे 6 बँका आता सरकारने जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये जर तुमचा खाता असेल, म्हणजे ज्या बँका आता सरकारने जाहीर केलेल्या आहेत त्यामध्ये जर तुमचा खाता असेल तर तुमच्यासाठी आता 3 मोठ्या खुशखबर आहेत. कारण आता एप्रिलचा हप्ता देण्यास उशीर झाल्यामुळे सरकारने आता जास्त रक्कम देण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून आता ज्या बहिणी नाराज झालेल्या आहेत त्यांची नाराजी दूर होऊन जाईल. कारण की आता बऱ्याच बहिणींना जे आहे ते वाटत होतं एप्रिलचा हप्ता लवकर येईल, मात्र थोडासा उशीर झालेला आहे. मात्र काळजी नसावी, आता उशीर जरी झाला असला तरी एप्रिलचा हप्ता तर मिळणारच, मात्र त्यासोबत अजून बरीच काही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता इकडे बघू शकता, मेसेजकडे लक्ष द्या, तुम्हाला मोबाईलवरती पैसे आल्याचे मेसेज येतील. लगेच पैसे काढून घेण्यासाठी तुम्ही बँकात जाऊ शकता. आता मेसेजमध्ये तुम्हाला एप्रिलच्या हप्त्याचे पैसे देण्यात येणार आहेत. त्यासोबत लगेचच एक खुशखबर सरकारकडून आलेली आहे. तर इकडे बघा, सरकारने आता अक्षय तृतीयेचं मोठं गिफ्ट हे लाडक्या बहिणीसाठी जाहीर केलेलं आहे. आत्तापर्यंतची सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. हे गिफ्ट 12 जिल्ह्यात सर्वात आधी, त्यानंतर 16 जिल्ह्यात, त्यानंतर 10 जिल्ह्यात अशा टप्प्याटप्प्याने वाटप केले जाणार आहे. तर आता एप्रिलचा हप्ता व काय मिळणार आहे लाडक्या बहिणींना, ते कोणते हप्ते जे आहे ते सर्वात आधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होतील ते आपण पाहूयात. कोणत्या जिल्ह्यात आता एप्रिलचा हप्ता येत आहे ते देखील तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता 12 जिल्हे यामध्ये तयार केलेले आहेत. 12 जिल्ह्यांची यादी सरकारने तयार केलेली असून आता या ठिकाणी हप्ता जे आहे ते पूर्णपणे वाटप केला जाईल व 6 बँकेत हे हप्त्याचे पैसे देण्यात येतील. आता 10वा हप्ता पहिली यादी जाहीर झालेली आहे. आता तुम्हाला पहिली यादी दाखवणार आहे. जर तुमचे नाव पहिल्या यादीमध्ये असेल, तुमचा जिल्हा जर पहिल्या यादीत असेल तर तुम्हाला जे आहे ते एप्रिलमध्ये 3000 रुपयाची रक्कम आता मिळणार आहे. म्हणजे एप्रिलचा हप्ता 1500 तर मिळेल, मात्र अजून 1500 रुपये अशी रक्कम मिळून तुम्हाला 3000 रुपये जे आहे ते सरकारकडून येणार आहेत. मात्र आता यामध्ये पहिल्या यादीत तुमचं नाव असणे गरजेचे आहे. जर नसेल तर पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. कारण नाव लवकर आणा, 48 तासाच्या आत हे काम पूर्ण केल्यानंतर नाव येऊन जाईल, तुम्हाला चांगली रक्कम मिळू शकते. व दुसरी यादी आहे त्यामध्ये फक्त एप्रिल महिन्यात 1500 बहिणीला मिळू शकतात, त्यांना अक्षय तृतीयेचं गिफ्ट मिळणार नाही. त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे, दुसऱ्या यादीमध्ये नाव येणं गरजेचं नाही आहे. तर इकडे बघा, आता पहिल्या याद्या आता इकडे आलेल्या आहेत. खूप दिवसाची प्रतीक्षा संपलेली आहे. एप्रिलचा हप्ता तर आता मिळणारच आहे, पण गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये 100% येणार आहेत. आता लवकर हे काम करून घ्या, कारण आता एक काम करायचं आहे तुम्हाला, गॅस सिलेंडरचे 830 रुपये अक्षय तृतीयेचं गिफ्ट म्हणून आता तुम्हाला देण्यात येतील. आता ज्यांना देखील गॅस सिलेंडर योजनेचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील आता सरकार देणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी चांगली खुशखबर आता ठरणार आहे. काळजी करू नका, सर्वांनाही आता मदत मिळणार आहे. मात्र जर पहिल्या यादीत तुमचं नाव आलं असेल तर तुम्हाला चांगलीच खुशखबर आहे. जर आलं नसेल तर येण्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगतो. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर आता तुमच्यासाठी एक खुशखबर देखील म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर इकडे बघू शकता, आता बहिणीची अक्षय तृतीया आता गोड होणार आहे. बहिणींची अक्षय तृतीया आता गोड होणार म्हणजे बहिणींना चांगला दिलासा सरकारकडून येणार आहे, सरकारकडून मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मोठी घोषणा केलेली आहे, ती देखील आता तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी पाहायला मिळेल. बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलं नसेल, खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊयात. तर इकडे बघू शकता, आता यामध्ये पहिला जिल्हा आहे सोलापूर. जर तुम्ही सोलापूर या ठिकाणी राहत असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. सोलापूर या ठिकाणी देखील चांगली रक्कम ही सरकारकडून आता वर्ग केली जाणार आहे. सोलापूर जिल्ह्याचं नाव पहिल्या यादीत आलेलं आहे, म्हणजे आता 3000 रुपयाचा लाभ हे सोलापूर जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्यातच मिळणार आहे. ही 3000 रुपयाची जी काय रक्कम असेल ती आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाईल. यामुळे तुम्हाला आता जी आहे ती काळजी करण्याचं कारण नाहीये. सोलापूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर प्रतीक्षा संपली, आता काळजी करू नका. हप्ता सर्वात आधी कोणत्या क्षणी येईल, हप्त्याचे पैसे कसे येणार तुम्हाला सांगतो. पहिला मेसेज येईल, त्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये राहतील. त्यानंतर दुसरा मेसेज गॅस सिलेंडरचे 830 रुपये राहतील. अशी ही रक्कम तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. मात्र गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागेल. जर मिळत नसतील तर ते काम जर तुम्ही केलं तर तुम्हाला 100% गॅस सिलेंडरचा हप्ता मिळणार आहे. मात्र त्याकरिता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय करायचे ते तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा फायदा होईल. ज्यांनी देखील व्हिडिओ काल शेवटपर्यंत पाहिले होते त्यांचा आज खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांना बऱ्याच योजनांचा लाभ मिळत आहे, त्यांना आता पैसे वाटप देखील सुरू होत आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा मोठा फायदा आहे. आता सोलापूर जिल्हा झाला, या ठिकाणी एप्रिलच्या हप्त्याचे पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. या ठिकाणी कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहेत, पैसे येणार आहेत. जसे तुम्हाला मेसेज येतील तसे त्यानंतर तुम्ही लगेच बँकेमध्ये जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे हे बँकेमधून तुम्ही काढू शकता. त्यानंतर लगेच 830 रुपये हे गॅस सिलेंडरचे पैसे देखील बँकेतून काढून घ्या. आता पुढचा जिल्हा कोणता आहे तुम्हाला सांगतो. आता पहिला जिल्हा सोलापूर झालं तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा हा मुंबई आहे. मुंबई या ठिकाणी जर राहत असाल तर खुशखबर आहे. मुंबई येथील लाडक्या बहिणींना देखील चांगली खुशखबर आता मिळणार आहे. मुंबईचा जर विचार केला तर आता थेट पैसे वाटपासाठी सरकारने मंजुरी दिलेली आहे. मुंबई या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपये तर येतच आहे, मात्र त्यासोबत 830 रुपये गॅस सिलेंडरचे जर एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा 10वा हप्ता, 11वा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक काम करायचं आहे. ते काम जर तुम्ही केलं तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे देखील पैसे मिळून जातील. मात्र ते कोणते काम करायचं आहे ते आता एका मिनिटानंतर लगेच सांगणार आहे. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तसेच बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की सर्व काय माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर इकडे बघू शकता, आता यामध्ये दुसरा जिल्हा हा मुंबई आहे. मुंबई या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर मुंबई या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार आहे. थेट पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे वाटप केले जाणार आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता तीन याद्या आलेल्या आहेत. पहिल्या यादीमध्ये 3000 रुपये अशी रक्कम आहे. दुसरी यादी आहे, त्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला 1500 रुपये एप्रिलमध्ये मिळतील. तर तिसरी एक यादी आहे, त्यामध्ये जर तुमचं नाव आलं तर फक्त आणि फक्त 500 रुपयेच मिळतील. आता बघू शकता तुमचं नाव कोणत्या यादीत येणं गरजेचं आहे, तर पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. पहिली यादी जर तुमचं नाव आलं, तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला 3000 रुपये मिळून जातील. तसेच दुसऱ्या यादीत नाव आलं तर 1500 रुपयेच मिळतील एप्रिलमध्ये व तिसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त आणि फक्त 500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला 500 रुपये सरकार एप्रिलचा हप्ता देणार आहेत छोट्याशा चुकीमुळे. आता बघा, पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं जेणेकरून तुम्हाला एप्रिलमध्ये 3000 रुपयांचा लाभ मिळेल, म्हणजे अक्षय तृतीयेचं गिफ्ट देखील मिळून जाईल. आता दुसऱ्या यादीत नाव येणं देखील चुकीचंच आहे, कारण फक्त 1500 रुपयेच रक्कम आहे. तिसऱ्या यादीत तर 500 रुपयेच पाहायला मिळत आहे. त्यासाठी पहिली यादी आता गरजेची आहे. पहिल्या यादीमध्ये ज्यांचं नाव येईल त्यांना 3000 रुपये आहेत. आता यासाठी कोणतं काम करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येऊन जाईल व त्यांना चांगला फायदा होईल. त्यांचा चांगला फायदा आहे 100% होणार आहे. तर त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यात एप्रिलचा हप्ता सर्वात आधी येत आहे ते आपण पाहूयात. तर बघू शकता, सरकारने आता खुशखबर दिली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता चेकवरती सही झालेली आहे. आता चेकवरती सही झालेली आहे. बहिणींनो, आता हप्ता देण्यास उशीर झाला आहे. सरकारने जे आहे ते हप्ता देण्यास थोडासा उशीर केला असला तरी काळजी नसावी. आता जी काही रक्कम आहे ती तुम्हाला मिळणार आहे. उशीर झाल्यामुळे ज्या बहिणी नाराज झाल्या होत्या त्यांना देखील चांगला दिलासा म्हणून आता 1500 नाही तर 3000 रुपये देखील या एप्रिल महिन्यामध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारकडून येत आहेत. यामुळे तुम्हाला चांगली खुशखबर ही मिळू शकते. आता 10वा हप्ता पहिली यादी जाहीर झालेली आहे. आपण तर जिल्ह्याची नावे सांगत आहोत, अजून कोणत्या बँकेत हे पैसे येणार आहेत ते देखील सांगणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघा, आता 3000 कोटींपेक्षा अधिकची जी काही रक्कम आता लाडक्या बहिणींना देण्यासाठी लागणार होती तेवढी रक्कम आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. म्हणजे आतापर्यंत रक्कम जमा झालेली नव्हती, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे देण्यास उशीर झालेला होता. मात्र आता ती रक्कम जमा सरकारपर्यंत झालेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे तर हप्त्याचे पैसे मिळणारच, त्यासोबत तुम्हाला अक्षय तृतीयेचं गिफ्ट, त्यानंतर लगेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. आता या सर्व योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा 100% होईल. जरी तुम्ही आता पात्र नसाल तरी 100% पात्र ठरणार आहे. त्यासाठी एक काम करायचं आहे ते सांगतो, लगेच तुम्हाला चांगली रक्कम मिळेल. मात्र त्यासाठी काय अटी आहेत त्या देखील पूर्ण असणं गरजेचं आहे.
मात्र एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आता इकडे आपण जिल्हे तर सांगणारच आहात, कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या बँकेत लाडकी बहीण योजनेचे पैसे आता सर्वात आधी व कोणत्या वेळेत येत आहेत ते पाहायला मिळेल. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी इकडे बघा. आता काही जिल्ह्यात रक्कम जास्त देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. वाटपास मंजुरी मिळालेली आहे. डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली असून आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. नावे आता तुम्ही बघू शकता. आता डीबीटी प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. आता बऱ्याच जिल्ह्यात डीबीटी प्रक्रिया सुरू झालेली असून डीबीटी प्रक्रिया काही क्षणात पूर्ण होताच आता ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात तेथून हे पैसे आता जमा होण्यास सुरुवात होईल. जसे पैसे जमा होतील तसे लगेच त्या पाठोपाठ तुम्हाला मॅसेज येतील. त्या मॅसेजमध्ये एप्रिल हप्त्याची रक्कम असेल, त्यासोबत लगेचच तुम्हाला 830 रुपये असे गॅस सिलेंडरची रक्कम हे पैसे असेल. त्यानंतर एक मॅसेज येईल, त्यामध्ये देखील अजून काही रक्कम लाडक्या बहिणींना मिळणार आहे. अशी मिळून लाडक्या बहिणींना 3000 रुपये सरकार देणार आहे. मात्र 3000 रुपये सर्वांना मिळणार नाहीत. एक काम केलं तरच मिळणार आहे. ते काम तुम्हाला सांगतो, त्यासाठी इकडे बघा, आता लक्ष द्या. आधार कार्ड असणं गरजेचं आहे, अन्यथा ते काम होणार नाही. तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड ते सर्वांकडे असतंच. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधार कार्ड असल्यावर तुम्हाला अजून कोणतं काम करायचं आहे जेणेकरून सर्व लाभ तुम्हाला मिळेल. 3000 रुपये एप्रिलमध्ये मिळतील व पहिल्या यादीत तुमचं नाव येईल. आता त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर इकडे बघा, आता पहिल्या टप्प्यात ज्या बँकेत आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप केले जाणार आहेत, ज्या बँकेत सरकारला आता पैसे वाटपास मंजुरी लवकर द्यायची आहे त्या बँकांची नावे जाहीर झालेली आहेत. यामध्ये जर तुमचं खातं असेल तर आता तुमच्या बँक खात्यात लवकरच हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता इकडे बघू शकता, आता यामध्ये पहिली बँक म्हणजे सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार आता HDFC बँकमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला आता थेट रक्कम ही मिळणार आहे. एप्रिलच्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. जेवढी काय रक्कम आता तुम्हाला द्यायची आहे तेवढी रक्कम ही आता मिळून जाणार आहे. जर या बँकेमध्ये तुमचा खाता असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. आता पुढची कोणती बँक आहे सांगत आहे, इकडे बघा. यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची बँक आहे SBI. जर SBI बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही सर्वची सर्व रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. त्यामुळे काळजी करू नका. आता तुमची चिंता मिटलेली आहे, प्रतीक्षा संपलेली असून आता ही रक्कम देखील तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. आता तिसरी कोणती बँक आहे ते देखील सांगणार आहे. त्यापूर्वी आता कोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता वाटपास मंजुरी मिळाली आहे, कोणत्याही क्षणी पैसे येऊ शकतात, ते जिल्ह्यांची नावे आपण पाहूया. तर इकडे बघा, आता दोन जिल्हे सांगितले, पहिला जिल्हा सोलापूर, दुसरा जिल्हा मुंबई, तर आता तिसरा जिल्हा या ठिकाणी आलेला आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा. आता ठाणे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा देणारा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतलेला आहे. आता याच ठाणे जिल्ह्यामध्ये एप्रिल हप्त्याचे 1500 रुपये वाटपास आता वेगवान गती येणार आहे, कारण आता डीबीटी प्रक्रिया खूप फास्ट गतीने सुरू झालेली आहे. कोणत्याही क्षणी 1500 रुपयांचा एप्रिलच्या महिन्याचा मेसेज या पैशाचा तुम्हाला येणार आहे. एप्रिलमध्ये जी काय रक्कम वाटप होणार आहे ती रक्कम आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. आता एका आदेशामध्ये एक बटनवर क्लिक करताच बऱ्याच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येऊन जातील. तब्बल पहिल्या टप्प्यामध्ये आता यामध्ये जर विचार केला तर आता 56 लाख महिला ह्या पात्र ठरलेल्या आहेत. 56 लाख महिलांच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्याचे पैसे आता येणार आहेत. 56 लाख महिलांमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात देखील आता चांगली रक्कम ही सरकारकडून वर्ग करण्यात येणार आहे. ही एक तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. महत्त्वाकांक्षी निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर इकडे बघू शकता, आता ही रक्कम ठाणे जिल्ह्यात मिळणार असून आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतोय. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे कसे मिळवायचे ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. आता ठाणे जिल्हा झाला, आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते तुम्हाला सांगत आहे. तर इकडे बघा, पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजे तो जिल्हा आहे इकडे नागपूर. नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर नागपूर जिल्हा विदर्भात येतो. तर या नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे आता नागपूर जिल्हाच नव्हे तर नागपूरच्या आसपासचे कोणते जिल्हे आता सिलेक्ट होत आहेत ते तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, हा नागपूर जिल्हा एक सिलेक्ट होणार. त्यानंतर नागपूरच्या शेजारचा जिल्हा अमरावती आहे. अमरावती एक जिल्हा आता सिलेक्ट होणार आहे. अमरावती या ठिकाणी देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात चांगली रक्कम ही आता जी आहे ती वर्ग केली जाणार आहे. चांगले पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. जर तुम्ही या दोन्ही जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला आता काळजी करायची नाहीये. जेवढे काय रक्कम लागणार होती, जेवढे काय सरकारला पैसे वाटप करायचे होते त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. चेकवरती सही झालेली असून आता तुम्हाला एप्रिल महिन्याचे 1500 रुपये मिळणार. त्यासोबत लगेचच 830 रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता, त्यासोबत मेच्या हप्त्याची देखील सरकारने आता पूर्ण अशी तयारी केलेली आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. तुमच्या बँक खात्यात चांगली अशी रक्कम ही सरकारकडून वर्ग होऊ शकते. यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वर्ग केला जाणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्याची नावे, तसेच आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं त्याबाबतचा व्हिडिओ या चॅनलवरती काही तासात येणार आहे. तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचे आहे, तेव्हाच तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची काय बातमी असेल तर आपण ती देण्याचा नक्कीच प्रयत्न देखील करणार आहोत. धन्यवाद.